लोकशक्ती न्यूज, सत्याचा वेध घेणारं आपलं हक्काचं चॅनल.
पण भाऊ, आपल्या मार्गदर्शनाखाली जसा उठाव झाला त्यावेळेस ह्या धाराशिव जिल्ह्याला न्याय देण्याचं काम पहिल्या माझ्या दोन लाडक्या मंत्र्यांनी केलं. एक माझे मुख्यमंत्री एकनाथजीभाई शिंदे आणि दुसरे माझे लाडके उपमुख्यमंत्री देवेंद्रजीभाई फडणवीस. दोनच मंत्री होते सुरुवातीला. पहिल्याच कॅबिनेटमध्ये जवळपास 11,500 कोटीचा निधी धाराशिव जिल्ह्याचा दुष्काळ समाप्त करण्यासाठी वर्ग केला. त्याबद्दल तमाम धाराशिवकरांच्या वतीनं मी माझे मुख्यमंत्री एकनाथजीभाई शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्रजीभाई फडणवीस यांचं अभिनंदन करतो, त्यांचा धन्यवाद देतो. आणि आज जे निधी आपण दिला, ज्यावेळेस वेळोवेळी आपण बैठका घेतल्या, आज त्याचं फलित काय, तर त्या बोगद्याचं जेऊरपासून तो मिरगव्हाणपर्यंत 28 किलोमीटर बोगद्याचं काम आज पूर्ण होत आलेलं आहे. 95 ते 98% काम पूर्ण झालेलं आहे. त्या ठिकाणी साठवण विहिरीचं काम चाललंय, फाउंडेशनचं काम चाललंय. त्या ठिकाणी 2500 HPच्या 7 मोटर बसणार आहेत आणि फक्त 500 मीटर पाणी लिफ्ट करून ते आपल्या कोळगावच्या बॅकवॉटरमध्ये पडणार आहे. भाऊ, परत एकदा नम्र विनंती करतो, आज 98% काम पूर्ण झालेलं आहे पाणी याचं. आमचं स्वप्न आहे, धाराशिवकरांचं गेल्या 30 वर्षापासूनचं स्वप्न आहे, त्याला फक्त ह्या लोकांनी कोपराला गुळ लावायचा प्रयत्न केला. आज परत एकदा कळकळीची नम्र विनंती तुम्हाला करतोय, 98% काम आहे. पुढच्या 10 दिवसामध्ये सर्व जलसंपदा अधिकारी, आपण आमचे लाडके जलसंपदा मंत्री देवेंद्रजी फडणवीस आणि आम्ही ह्या भागातले सर्व आमदार यांची बैठक लावा. हे पाणी आपल्या मार्गदर्शनाखाली गुढीपाडव्याला माझ्या कोळगावमध्ये पडलंच पाहिजे, हे आग्रहाची विनंती आपल्याला करतोय. बस एवढीच माझी मागणी आहे, ह्याच्यापेक्षा माझी कुठलीच मागणी नाही. गेल्या 30 वर्षापासून घरटी एक दोन एक दोन मुलं कोरडवाहू जमिनी असल्यामुळं जगायला मुंबई, ठाणे, पुणे ह्या ठिकाणी जातात आणि ती अवकळा कुठेतरी घालवायचं काम, ते सत्कर्म आपल्या हाती येणार आहे आणि आपल्याला त्याचं पुण्य मिळणार आहे. म्हणून येत्या 15 दिवसामध्ये मला वाटतं तुम्ही माझी विनंती आपल्या ह्याच्यातनं मान्य कराल, मीटिंग लावा. गुढीपाडव्याला हा उजनीतला 7 TMC पाण्याचा पहिला थेंब माझ्या कोळगावमध्ये पडला पाहिजे, एवढं नम्र विनंती करतो. तसंच गेल्या 35-40 वर्षामध्ये हा परांडा शहर तुम्ही बघितलं असेल, परांडा भूम परांडावासी भाऊ, खेदानं सांगा असं वाटतंय, शिवाजी महाराजांचा पुतळा ह्या ठिकाणी नाहीये.
खेदानं सांगावंसं वाटतंय, आज आम्ही त्या सोनारीच्या चौकामध्ये, करमाळा फाटा आणि सोनारीकडे जो जोडतो त्या चौकामध्ये मला ह्या ठिकाणी शिवाजी महाराजांचा पुतळा उभा करण्यासाठी आपल्या मार्गदर्शनाखाली परमिशन द्यावी, परवानगी मिळावी, हेही आपल्याला नम्र विनंती करतो. माझ्याबद्दलचं असणारं प्रेम माझ्या लक्षात आलं, कारण माझ्या नेत्याला माझ्याबद्दल विश्वास होता की जनतेची सेवा कुणाच्या हातून होणार आहे तर ते प्राध्यापक डॉक्टर तानाजी सावंतच्या हस्ते होणार आहे. आणि त्या पहिल्या 8 दिवसामध्ये मी माझ्या खात्याचा पुढच्या 2-2.5 वर्षाचा रोड मॅप तयार केला. आणि भाऊ मला सांगायला आनंद होतो, पहिल्याच 15 दिवसामध्ये मी आपल्या मार्गदर्शनाखाली माता सुरक्षित घर सुरक्षित हे अभियान महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदा लॉन्च केलं. देशामध्ये कुठेही अशा प्रकारचं अभियान लाभलं गेलेलं नाही. भाऊ, भारतात माता मृत्यू दरचं प्रमाण घटवण्यात देशामध्ये महाराष्ट्राचा दुसरा नंबर आलेला आहे. आणि त्याच्यानंतर मला एक 2-3 महिन्यांनी आमच्या मुख्यमंत्र्यांनी बोलून घेतलं आणि सांगितलं की तानाजीराव, तुम्ही 2 अभियान राबवले, माता सुरक्षित घर सुरक्षित, सुदृढ बालक, जागरूक पालक सुदृढ बालक, तसं तरुणासाठी काहीतरी करा. त्यांनी आदेश दिला. त्याच्यानंतर मी पुन्हा 2-3 दिवस डोकं खाजवत बसलो, आता भाऊनी तिसरी जबाबदारी टाकली, ह्याच्यात काय करायचं. आणि त्याच्यानंतर मग तिसरं अभियान आम्ही राबवलं की निरोगी आरोग्य तरुणाईचे वैभव महाराष्ट्राचे. आणि भाऊ मला सांगायला आनंद होतो, जवळपास 3.5 कोटी माझ्या तरुणांचा, 18 वर्षावरील सर्व तरुण, 3.5 कोटी तरुणांचा आपण आरोग्याच्या तपासण्या आपल्या शासनाच्या माध्यमातून मोफत केल्या आणि त्यांच्यावरती आपण मोफत उपचार केले. 15 ऑगस्ट 2023ला माननीय मुख्यमंत्री साहेबांच्या आदेशानं मी घोषणा केली, प्रत्येक दवाखान्यामध्ये महाराष्ट्रामध्ये मोफत उपचार चालू होतील आणि ती योजना 15 ऑगस्ट 2023 पासून लागू झाली. ह्याच्या अगोदर ज्या ठिकाणी 25-30 पेशंट OPDला असायचे, IPDला 10-20 पेशंट असायचे, त्याची संख्या जवळपास चौपट. 2014 ते 19च्या मध्ये अ टू क ह्या गटांच्या भरती डिक्लेअर केल्या, तात्कालीन सरकारच्या काळातलं मी सांगतोय. आणि त्यावेळेस इतका प्रचंड गदारोळ माजला गेला, इतका गोंधळ झाला केला, इतका मोठा भ्रष्टाचार त्या ठिकाणी झाला की माननीय हायकोर्ट यांनी ह्या सगळ्या भरत्या रद्द करून टाकल्या. आणि परत त्या भरत्या रद्द केल्यानंतर 2022ला माननीय मुख्यमंत्र्याच्या अध्यक्षतेखाली जसं सरकार आमचं स्थापन झालं, त्यावेळेस मला मुख्यमंत्र्यांनी आदेश केले की तानाजीराव, मागच्या वेळेस हे सगळे तरुण बेकार राहिले होते, जवळपास 11,000 तरुण तरुणींना आपल्या खात्यातर्फे भरती करायची आहे, जरा लक्ष देऊन त्या ठिकाणी करा. आणि त्या पद्धतीनं आम्ही TCSला ही परीक्षा घ्यायला लावली. मला सांगायला अभिमान वाटतो भाऊ, ज्या वेळेस आपण ह्या परीक्षा राबवल्या, ह्या परीक्षा घेत असताना कुठल्याही गावातल्या सेंटरवरती कॉपीसुद्धा होऊ दिली नाही. बाकीचा जरी भ्रष्टाचार आणि बाकीचा तर विषयच नाही. आणि माझ्या 11,500 माझ्या मुला मुलींना महाराष्ट्रातल्या त्या ठिकाणी आरोग्य विभागामध्ये सेवा करण्याची संधी आपल्या माध्यमातून प्राप्त झाली. त्याच्यानंतर तुम्ही बघितलं असेल, जवळपास 1,500 ते 2,000 MBBS झालेल्या डॉक्टरांची भरती होती. MPSCतनं भरती परीक्षा झाल्या आणि त्यांच्या भरतीची पत्र माननीय मुख्यमंत्र्यांच्या हस्ते एका क्लिकवरती आम्ही कॅबिनेटमध्ये सगळ्यांच्या त्यांच्या IDवरती त्या ऑर्डर गेल्या आणि त्यांनी स्वतः त्या डाउनलोड करून घेतल्या. त्याच्यानंतर सर्व जनतेला, संपूर्ण महाराष्ट्राला नव्हे संपूर्ण भारताला माहीत आहे बदल्याचं राजकारण काय चालतं ते. हे काही नवीन नाही आहे. बदल्या असले की एजंट त्याचा सुळसुळाट होतो, भ्रष्टाचार वाढतो. आणि म्हणून मी माझ्या खात्याला माननीय मुख्यमंत्र्यांना सूचित केलं, साहेब आपल्याला ह्या बदल्या करायला. भाऊंनी सांगितलं, तानाजीराव ह्या ठिकाणी गोरगरिबांना चाट लागता कामा नये, त्या पद्धतीनं तुम्ही तयारी करा. आणि भाऊंच्या आदेशाप्रमाणे त्या ठिकाणी मी एक ॲप तयार केलं आणि पहिल्यांदा महाराष्ट्राची निर्मिती झाल्यापासून 60 वर्षामध्ये असं कधी घडलं नाही, जवळपास 10,000 माझ्या सर्व कर्मचाऱ्याच्या अ टू क गटाच्या फेसलेस ट्रान्सफर, कुणी कुणाला भेटायचं नाही, ऑनलाईन त्याला कुठं बदली पाहिजे त्यानं 5 प्रेफरन्स द्यायचे, स्वतःच ऑनलाईन करायचं, अर्ज करायचा आणि एकदा अर्ज झाल्यानंतर 5 दिवसानं तिची कुठं बदली झाली त्याची ऑर्डर त्याच्या IDवरती जाणार, त्यानं ते डाउनलोड करायची आणि त्या ठिकाणी खात्यात जाऊन व्हायचं. आशाताईचं मानधन गेल्या 15-20 वर्षापासून 500 आणि 1000 रुपयाच्या वडी त्यांना कोणी मानधन वाढवून दिलं नव्हतं. भाऊ, ज्या वेळेस तुमच्या समोर आशाताई आल्या आंदोलनाला, तुम्ही तुमच्यातर्फे मी गेलो, तुम्ही सांगितलं तानाजीराव कोरोनामध्ये स्वतःची कुटुंब बाजूला ठेवून आशाताईंनी इतकं प्रचंड काम केलेलं आहे, सर्वसामान्य लोकांना आज त्या ठिकाणी आधार देण्याचं काम केलेलं आहे, ह्यांच्या मानधनात घसघशीत वाढ करा. आणि साहेब मला माहीत आहे कॅबिनेटमध्ये ज्यावेळेस विषय आणला त्यावेळेस तुम्हाला काय कसरत करावी लागली होती त्याचा साक्षीदार मी आहे. आणि म्हणून कुठलाचीही बिडबीड न राखता माझ्या मुख्यमंत्र्यांनी माझ्या तमाम आशाताईंना जी गटप्रवर्तकाला 4-4, 5-5 हजाराची वाढ देऊन टाकली, जी वाढ गेल्या 30 ते 35 वर्षामध्ये 500-600 रुपयाच्या कधी वरती कोणी केलेली नव्हती. मला वाटतं ना भूतो न भविष्यती, मागही अशा पद्धतीचा मुख्यमंत्री झालेला नाही आणि भविष्यातही अशा पद्धतीचा मुख्यमंत्री होणार नाही, हे मी स्वाभिमानानं अभिमानानं सांगतोय. भाऊ, आपल्या मार्गदर्शनाखाली पहिली वारी 2022ला तुम्ही आपण झाल्या झाल्या आषाढीला आला आणि कुठलेही विश्रांत न घेता सांगितलं की तानाजीराव आपल्याला वारकऱ्यांच्यासाठी काहीतरी वेगळं करायचं. अतिशय इतका जवळपास महाराष्ट्रातल्या नव्हे भारतातल्या 2-4 राज्यातनं पंढरपूरला आपली वारी किंवा आपली भक्ती अर्पण करण्यासाठी त्या ठिकाणी वेगवेगळ्या भागातनं हजार हजार किलोमीटरच्या पायी अंतर चालून त्या ठिकाणी वारकरी येतात. आणि मग भाऊंच्या मार्गदर्शनाखाली मला सांगितलं की नियोजन करा तानाजीराव, इथं मी काही कमी पडू देणार नाही. आणि आम्ही नियोजन केलं, त्याचं स्लोगन केलं, आरोग्याची वारी पंढरीच्या दारी. आणि त्या ठिकाणी भाऊ आपण आषाढीला याच्या अगोदर एक दिवस आपण गुप्त आला होतात आषाढीच्या वारीला 2 दिवस अगोदर फिरून गेला आणि सांगितलं की तानाजीराव वाळवंटामध्ये सुद्धा आपल्याला ICU उभा करावा लागेल. तातडीनं आम्ही रातोरात 24 तासाच्या आत त्या ठिकाणी वाळवंटाला जवळपास 10 हॉस्पिटल आणि एक ICU उभा केलं. मागच्या वेळेस म्हणजे 2023 सांगतोय, 2023ला ज्या ठिकाणी वारीनं प्रस्थान ठेवलं तिथून पंढरपूरपर्यंत आणि पंढरपूरमध्ये जवळपास 11.5 लाख माझ्या वारकऱ्याच्या मोफत तपासण्या आणि त्या ठिकाणी उपचार केले. आणि मला सांगायला अभिमान वाटतो, माझ्या महाराष्ट्राचं नाव, माझ्या खात्याचं नाव गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये नोंदलं गेलं. 2024ला सुद्धा परत साहेबांनी तेच आदेश दिले. त्यावेळेस मात्र आम्ही अतिशय चांगल्या पद्धतीनं योजना केली आणि ह्या वेळेस जवळपास 15,47,712, 744 एवढ्या वारकऱ्यांच्या आम्ही तपासण्या, मोफत तपासण्या केल्या, त्यांच्यावरती उपचार केले. परत वाळवंटामध्ये ICU उभा केलं. ज्या वारकऱ्यांना हार्ट अटॅक आला होता नामदेव पायरीच्या जवळ, असे 154 वारकऱ्याचा आपण प्राण वाचवलं आणि दिंडीत जवळपास 2000 वारकऱ्यांच्या जीवावर बेतलेले सगळे उपचार त्या त्या ठिकाणी केलं आणि त्यांच्या घरी आम्ही त्यांना सुखरूप नेऊन पोहोचवलं. भाऊ, माझं प्रगती पुस्तक आपल्याकडे आहे. मागं 40 वर्षात आरोग्यामध्ये कुणी कसं काम केलं ह्याचा लेखाजोखा तुमच्याकडे आहे आणि गेल्या 2 वर्षात मी कशा पद्धतीनं आपल्या मार्गदर्शनानं काम केलं ह्याचंही प्रगती पुस्तक आपल्याकडे आहे. मला वाटतं त्याप्रमाणे मला ग्रेडिंग द्यावी आणि माझ्या पाठीवरती थाप मारावी एवढी माझं नम्र विनंती तुम्हाला करतो.